मी श्वेता स्वागत करते तुमचं लाईफ ऑफ मॉम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी कन्यापूजन बघ इथे. ई हाय हाय ओ. <laughs> आज मी कन्यापूजन करणार आहे. सो कन्यापूजन म्हणजे कशा प्रकारे करणार आहे किंवा खरं तर मी याच्या आधी कधी केलेलं नाही आहे कन्यापूजन. म्हणजे लास्ट इयर तर मी प्रेग्नंट होते त्याच्यामुळे आणि 9 मंथ होता मला, त्याच्यामुळे मला काही जमलं नाही करायला. पण यावर्षी माझं ठरलेलं आहे की कन्यापूजन करायचे म्हणून. आणि आज आम्ही ना दोघांनी मिळून ब्लॉगिंग करणार आहोत. हो ना बाबू? हम दोनों मिलकर ब्लॉगिंग करेंगे आज. ओके. सो आज कन्यापूजनचं मी स्वयंपाक वगैरे पण बनवणार आहे थोडंफार आणि मुलींना जेवायला बोलवणार आहे, त्यांचं कन्यापूजन करणार आहे. की कसं केलं पूजन किंवा काय जेवायला बनवलं हे सगळे आपण पुढे पाहूयाच आता. त्याच्या आधी आता सकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि मी मस्त फरशी पुसून घेतली आहे, घरं झाडून घेतली आहेत, भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत आणि छान अशी आंघोळ केली आहे, पिल्लूला खाऊ वगैरे घातलं आहे. म्हणजे जी माझी मेन कामं होती ती सर्व करून घेतलेली आहेत मी आता. म्हणजे मी आता थोडीशी रिलॅक्स झाले स्वयंपाक वगैरे बनवायला. आणि जर काही कामं होऊन गेले ना तर मग पुढची कामं सुधारतात. जर आपली काही एक्स्ट्राची कामं आपल्याला करायची असतील तर तेही आपल्याला सुधारतात. त्याच्यामुळे मी जरा लवकर उठून हे कामं करून घेतले, आंघोळ केली, हेअर वॉश करून घेतला.
ॲक्च्युली सकाळी लवकर उठून मी सर्व आवराआवरी वगैरे करून घेतली होती, म्हणजे हॉल वगैरे पण आवरून घेतला होता. आणि तुम्हाला मिनी ब्लॉग्समध्ये वगैरे तर मी दाखवते की कपडे मी भरपूर धुवायला काढलेले असतात, त्याच्यामुळे मला कुठेही वाळू घालावे लागतात. म्हणजे माझ्या घराचा अगदी धोबीखाना झालेला आहे. असो.
बाबा मम्मा.
आणि आमचं इथे वेगळंच सुरू आहे, बाबा बाबा मम्मा मम्मा असं त्याचं सुरू होतं. मला चांगलं एंटरटेनमेंट होतं, त्याला सांभाळत सांभाळत मी सर्व कामं वगैरे करून घेत होते. आणि मी मुलींना जे टायमिंग आहे ना ते 2 ते 3च्या दरम्यानचा टायमिंग दिला होता. पण मी जेव्हा फोन केला तेव्हा त्या काकू म्हणाले की आता स्कूलमध्ये गेलेल्या आहेत मुली, तर त्या जे आहेत ना ते 5-5:30 नंतरच येणार आहेत. सो माझी जी सकाळची गडबड होती ना ती करून काहीच उपयोग झाला नाही. म्हणजे दिवसभर तर मी रिलॅक्सच राहिले असं झालं. असं वाटायला लागलं की आपण निवांत कामं केली असते तरी ठीक झालं असतं, पण it's okay, जे काय होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. मी त्याच्यानंतर मी ना 2 ते 2:30 वाजता जेवण वगैरे रेडी करून ठेवणार होते, पण आता मुली 5-5:30 नंतर येणार होत्या, त्याच्यामुळे एवढ्या लवकर जेवण करून काहीच उपयोग नव्हता. त्याच्यामुळे मग मी आता आमच्यासाठी जे आहे ना ते वेगळं जेवण मला बनवावं लागलं आणि नंतर मुलींसाठी मी 4-4:30 वाजता जेवण बनवायला घेतलं. आणि मुलींना देण्यासाठी मी या अशा छान भेटवस्तू आणल्या होत्या आणि एक मुलालाही बोलवलेलं होतं, तर त्याच्यासाठी पण मी एक भेटवस्तू आणलेली होती. तर त्याला मी वही आणि पेन आणलेला होता आणि मुलींना असं ज्वेल हे आणलेलं होतं, म्हणजे रुमाल, टिकल्याचं पॉकेट, नेल पेंट आणि क्लचर असं दिलं होतं मुलीला मी. ॲक्च्युली मुली ज्या आहेत ना त्या मी ज्या 9 तर माझ्याकडून होणारच नव्हत्या, कारण की एरियामध्ये माझी एवढी ओळख नव्हती. पण ॲटलिस्ट मला 3 किंवा 4 मुलींना तरी मला जेवायला घालायचं होतं, त्यांचं कन्यापूजन करायचं होतं. पण तेवढ्या पण अवेलेबल झाल्या नाही, कारण की काल अष्टमी होती, त्याच्यामुळे काल बऱ्याच एरियामध्येच भरपूर मुली घरामध्ये कन्यापूजन होतं, त्याच्यामुळे बऱ्याच मुलींना ह्या बाहेर म्हणजे दुसऱ्या ठिकाणी गेल्या होत्या कन्यापूजनला. आणि या दीदीला मी सांगितलं होतं की तुझ्या फ्रेंड्सला घेऊन ये, ती बिचारी गेलीही होती बोलवायला, पण त्या ऑलरेडी दुसरीकडे कन्यापूजनला गेल्या होत्या. मग माझे मिस्टर म्हणाले की जाऊ दे, एका मुलीचं कन्यापूजन केलं काय आणि 9 मुलींचं केलं काय, सर्व एकच आहे, कन्यापूजन करण्याला महत्त्व आहे. सो मीही एवढा काही विचार केला नाही, एक मुलगी जरी असली तरीही मी तिचं खूप छान प्रकारे कन्यापूजन केलं. नवरात्रीमध्ये जसं घट बसवणं किंवा अखंड ज्योत पेटवणं या गोष्टीला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच कन्यापूजनला देखील महत्त्व दिलं जातं, कारण की कुमारिका मुली ज्या आहेत ना ह्या साक्षात देवीचं रूप मानलं जातं. जर आपण 1 वर्षाच्या कन्येचं कन्यापूजन केलं तर आपल्याला मोक्षप्राप्ती होते. 2 वर्षाच्या मुलीचं कन्यापूजन केलं तर आपले दारिद्र्य जे आहे ते दूर होतं. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात, वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात, 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात, 6 वर्षाच्या मुलीला कालिका म्हणतात, 7 वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणतात, 8 वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणतात आणि 9 वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणतात, 10 वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात. अशा प्रकारे 1 ते 10 वर्षाच्या मुलींना आपण कन्यापूजनासाठी बोलवू शकतो आणि त्यांचं कन्यापूजन आपण करू शकतो. कन्यापूजन जे आहे ते सप्तमी, अष्टमी आणि नवमी या दिवशी आपण करू शकतो. हे खूप शुभ मानलं जातं. तसं आपल्याला जमत नसेल तर आपण 9 दिवसामध्ये कधीही करू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला जेव्हा आपण कन्यापूजन करतो त्याचबरोबर आपल्याला एका मुलालाही जेवण घालायचं असतं, ज्याला बटुक भैरव असं म्हणतात. त्या मुलालाही तेवढाच मान द्यावा लागतो. सो माझ्याकडे एक मुलगी आणि एक मुलगा आला होता, तर मी त्या दोघांचंही स्वागत केलं, त्या दोघांचंही औक्षण केलं, त्यांचे चरण धुतले. छान प्रकारे कन्यापूजन पूर्ण झाल्यानंतर मी त्यांच्यासाठी भेटवस्तू आणलेल्या होत्या. जसं मी तुम्हाला दाखवलं की कन्येसाठी मी वस्तू आणल्या होत्या, जसं की रुमाल होता, एक क्लचर होतं, त्याच्यानंतर नेलपेंट होती, टिकल्याचं पॅकेट होतं. हे मी मुलीला दिलं आणि मुलासाठी मी वही आणि पेन आणलेला होता. तर तो मी दोघांनाही म्हणजे भेटवस्तू दिली आणि दोघेही खूप खुश झाले होते. त्याच्यानंतर मी दोघांनाही नैवेद्य दिला. दोघांनीही भरपेट जेवण वगैरे केलं. आणि मुलगा जो आहे तो खूप छोटा होता, म्हणजे आमच्या शेजारी राहत होते ते ताई, त्यांचा मुलगा होता तो. तर तो खूप छोटा होता, त्याला स्वतःच्या हाताने व्यवस्थित खाता येत नव्हतं. त्याच्यामुळे मग मी त्याला माझ्या हाताने चारलं आणि तोही त्यालाही आवडलं, टेस्टी झालं म्हणाला तो. हेच खूप आहे माझ्यासाठी, लहान लेकरांना आवडलं जेवण हेच खूप आहे माझ्यासाठी. अशा प्रकारे माझं कन्यापूजन पार पडलं आणि मला खूप टेन्शन आलं होतं सकाळी की सर्व गोष्टी व्यवस्थित होतील का, पण देवीच्या कृपेने सर्व व्यवस्थित झालं. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर मला क्षमा करा, कारण की मी पहिल्यांदा कन्यापूजन केलेलं आहे. सो नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा एखादी छानशी. Thank you so much.